लगातार तीन युवक वाहून गेले. प्रशासनानं आमच्या अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही.
अजून कुणीही विचारलेलं नाही आम्हाला.
इथून आम्हाला म्हातारे माणसं आहेत, शेताकडे जाणारे, लहान मुलं शाळेत येणारे, रोज आम्हाला रोज गावाकडे येण्यासाठी हेच रस्ता आहे, दुसरा रस्ता नाही.
आम्ही स्वतःहून दवाखाना केला काल आणि दवाखाना करून आज स्वतःहून सगळ्यांना बोलवून घेतलेलं आहे.
मग प्रशासन आमची कधी दखल घेणार आहे नेमकं, हे आम्हाला प्रशासनाने आता सांगावं.
अजून आम्हाला कोणीच विचारलेलं नाही येऊन.
ना. तुम्ही किती जण होते काल गाडीवर?
काल अं, एक जण होतो,
गाडीवर एक जण होतं, पण त्या गाडी ज्याची पडली पण त्याला वाचवण्यासाठी दुसरे लोक
कुणाला दुखापत वगैरे काही झालेली आहे का?
दुखापत झाली आहे, ठीक आहे, पायाला
दुखापत झालेली आहे आम्हाला.
हे तुम्हाला
लागलेलं आहे.
मुका मार लागलेला आहे, पा- पायाला लागलेला आहे एक जणाच्या, एक जणाच्या हाताला लागलेला आहे, एक जणाच्या पाठीला लागलेला आहे, मुका मार पण मला लागलेला आहे.
दुखापत झाली, कुठं झाली? रस्ता कसा, पहिला रस्ता झालेला आहे का?
पहिला रस्ता झालेला नाही, काय नाही.
पहिला रस्ता एक मुरमीकरण झालेलं आहे एकदा पूर्वी जुनं, त्याच्यानंतर स- साधा मुरमाचा खडा पण टाकण्यात आलेला नाही याच्यावर.
मुरमीकरण केलेलं होतं पहिलं, त्यामध्ये पुन्हा हे काहीच राहिलं नाही. पहिले सध्या जाण्याची ही एखादा
तुम्ही ग्रामपंचायतला निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
हो, केलेले आम्ही निवेदन दिलेले करा पण.
किती निवेदन दिलेत आतापर्यंत?
आतापर्यंत पाच सहा निवेदन निवेदन दिलेले आहेत आम्ही. ग्रामपंचायतला दिले, तहसील बीडीओ ऑफिसला दिलेले, तरी पण अजून हे कुठलंच काम झालेलं नाही रस्त्याचं. फक्त आश्वासन दिलेत आतापर्यंत.
कुणी रस्त्याची पाहणी करा आलेले का आतापर्यंत? सरपंच म्हणा किंवा ग्रामसेवक म्हणा, कोणी तहसीलमधून म्हणा.
रस्त्याची पाहणी झालेली नाही, काही नाही, कुठलंच काम झालं नाही, रस्त्याची पाहणी झाली नाही. साधं ग- सरपंचांना विचारलं सुद्धा नाही, तुम्ही वाचलात का मेलात, काहीच बघितलं सुद्धा नाही अजूनही.
आम्ही होऊन स्वतःहून होऊन फोन करून बोलवून घेतलं सरपंच,
स्वतःहून त्यांना.
हम्म. तुमची काय राय?
त्यांनी विचारलं सुद्धा नाही.
तुमचं नाव कळू द्या पूर्ण.
मी अंकुश नागरगोजे.
बर,
हा, तर काल दूध घेऊन येत असताना, मी गाडी घेऊन येत असताना पाय खड्ड्यात गेल्यामुळं मी वाहून गेलो, नळी नळीत गेलो, तर हे दोघं मला वाचवायला आले.
तुम्हाला लागले म्हणजे पायाला खूप लागलेले आहे, मुक्कामार पण भरपूर आहे म्हणे तुम्हाला.
हो, मुक्का मार पण आहे, बेड रेस्ट सांगितलेली डॉक्टरनी आठ
हम्म. तुम्हाला
त्याच्यानंतर हे माझा डोळा लाल झालेला आहे, डोळा लाल झालाय, इथं लागलेले शर्ट काढून तुम्हाला दाखवतो.
का?
आज त्यांची जर परिस्थिती झालेली आहे.
बरोबर.
प्रशासनाने याची दखल घ्यावी एवढी तळमळीने आम्ही सांगतो.
मरणाच्या दारातून दारातून आला, पण हे
जर आमची काही
हे बघा,
लोक जर मरणाची वाट बघत असते
सुविधा येत असेल शासनाला
ग्रामसेवकला आणि सरपंचाला
तर ह्यांच्या देखत
तर त्यांनी आमची
भेटण्यासाठी
आम्ही पण
सोय करावी.
नदीतून लोक इकडे येण्याचा
मरायला तयार आहोत. मला हो.
भरपूर मारे म्हणजे हे बघा.
प्रयत्न करत आहेत. त्यांना पण भरपूर मार आहे.
हे डोळा.